नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर श्रुतिका, उद्या काय आहे? आज आपल्या घरामध्ये इतकं काय गोंधळ आहे, आपल्या सोसायटीमध्ये इतकं काय गोंधळ आहे?
उद्या तुम्ही जी पंढरपूरवरून गणपतीची मूर्ती आणलात ना, त्याची उद्या प्राण प्रतिष्ठापना करायची आहे.
हां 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 अरे वा, ही तर खूप
तर उद्या आनंदमय सोहळा आहे आपल्या इथं सोसायटीमध्ये.
बरोबर श्रुतिका, हा कार्यक्रम नसून हा आपला पूर्ण सोसायटीचा हा सोहळा आहे. तर ह्या सोहळ्यामध्ये काय असलं पाहिजे? सगळे लोक एकत्र येऊन उत्साह, आनंद, जल्लोषात ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन या शोभायात्रेची शोभा वाढवायलाच पाहिजे.
उत्साहाने सहभाग शोभा वाढवा.
तर मंडळी, तुम्हाला मी विनंती करतो की सब
सर्वजण सहकुटुंब सहपरिवार या शोभायात्रेला यावं,
हां आणि ह्या शोभायात्राची शोभा वाढवावी, कारण की खूप काही आपण नियोजन केलेलं आहे, काही प्लॅन्स केलेले आहेत, प्लॅन बदललेले आहेत, डेट आपण सि सिलेक्ट केली होती ते डेटसुद्धा बदललेली आहे, तरी काय हरकत नाही, शेवटी हा आपल्या सोसायटीचा कार्यक्रम आहे.
शोभा वाढवावी,
तर विनंती करतो पुन्हा एकदा सर्वांना हात जोडून की या या शोभायात्रेमध्ये, ह्या कार्यक्रमामध्ये येऊन या पूजेचा लाभ घ्यावा, या शोभायात्रेची शोभा वाढवावी. उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी की सकाळी सात वाजता शोभायात्रा निघणार आहे आपल्या घरापासून, सुनील केकडे यांच्या घरापासून ते सोसायटीच्या मुख्य मंदिरापर्यंत. ठीक आहे, तर सात म्हटलं की थोडंसं मागं पुढं होईलच. त्याच्यानंतर सगळेजण उपस्थित राहावे, म्हणजे जे काही सुवासनी असतील, जे कलश घेऊन उभा राहतील आणि त्याचबरोबर भजनी मंडळ असेल त्यांनी भजन गातील. अशा प्रकारची ही रूपरेषा आहे शोभायात्रेची. शोभायात्रा झाल्यानंतर मुख्य मंदिरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. गणपतीची प्राणप्रतिष्ठासाठी ब्राह्मण येणार आहेत आणि प्राणप्रतिष्ठासाठी जे काही साहित्य लागेल त्याचं त्या साहित्याचं नियोजन सगळं केलेलं आहे. तर सर्वांना विनंती करतो की शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन या शोभायात्रेची शोभा वाढवावी. तर पुन्हा एकदा विनंती करतो आणि आमंत्रण करतो, सहकुटुंब सहपरिवार आपल्या या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं.
सहभागी व्हा.
तर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.